ipl अजून सुरूही झाले नाही, पण आता पहिली विकेट पडल्याचे समोर आले आहे. कारण आता इंग्लंडच्या कर्णधारावर आयपीएलसाठी 2 वर्षांची बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. bcciने आता हे कडक पाऊल उचलल्याचे आता समोर आले आहे. मोठी नामुष्की. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये इंग्लंडच्या संघाची सर्वात वाईट कामगिरी झाली होती. कारण इंग्लंडला अफगाणिस्तानसारख्या संघाने पराभूत केले होते. इंग्लंडला या स्पर्धेत एकही सामना जिंकता आला नव्हता. त्यामुळे इंग्लंडचा कर्णधार असलेल्या जोस बटलरला संघाचे नेतृत्व सोडण्याची वेळ आली होती. त्यानंतर हॅरी ब्रुकला इंग्लंडचा नवा कर्णधार घोषित करण्यात आले होते. पण आता इंग्लंडच्या कर्णधारावर सर्वात मोठी नामुष्की ओढवली आहे. कारण आता आयपीएलमधून त्याच्यावर 2 वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. नवा नियम आहे तरी काय? आयपीएलसाठी काही नियम ठेवण्यात आले आहेत. आतापर्यंत बरेच परदेशी खेळाडू हे ऐनवेळी आयपीएलला सोडचिठ्ठी देत असल्याचे पाहायला मिळाले होते. या गोष्टीला आळा घालण्यासाठी bcciने नवा नियम बनवला होता. जे खेळाडू लिलावासाठी आपलं नाव नोंदवतील, पण ipl खेळण्यासाठी नाहीत, त्यांच्यावर 2 वर्षांची बंदी घालण्याचा निर्णय bcciने आणला आहे. त्या कर्णधारावर का आली आहे बंदी? इंग्लंडच्या कर्णधाराने आयपीएलच्या लिलावासाठी आपले नाव दिले होते. दिल्ली कॅपिटल्सच्या संघाने तब्बल 6.25 कोटी रुपयांनी बोली लावून त्याला आपल्या ताफ्यात दाखल केले आहे. पण आता आयपीएलला काही दिवस शिल्लक असताना आपण आयपीएलमध्ये खेळू शकत नाही, असे इंग्लंडचा कर्णधार हॅरी ब्रुकने सांगितले आहे. त्यामुळे आता bcciने आयपीएलसाठी हॅरी ब्रुक्सवर 2 वर्षांची बंदी आणण्याचे ठरवले आहे. याबाबत इंग्लंडच्या cricket मंडळाने bcciशी संपर्क साधला आहे. हॅरी ब्रुक्स हा खाजगी कारणामुळे खेळत नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. पण bcciने त्यावरील 2 वर्षांची बंदी कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. दिल्ली कॅपिटल्सच्या संघाला आता एक मोठा धक्का असेल. कारण संघातील महत्त्वाचा खेळाडू आता यंदाच्या आयपीएलमध्ये खेळू शकणार नाही.